खेड तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानल्या जाणाऱ्या खेड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या 40 वर्षांनंतर झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार बाबाजी काळे, सातकर गटाचे नानासाहेब टाकळकर आणि शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष हिरामन सातकर यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या समर्थक उमेदवारांना चितपट करीत 18 पैकी 14 जागा जिंकत निर्विवाद बहुमत मिळवले. खरेदी विक्री संघाच्या 18 जागांपैकी 9 जागा बिनविरोध झाल्या होत्या. 9 जागांसाठी झालेल्या मतदान प्रक्रियेत भीमाशंकर पॅनलने कपबशी चिन्हावर 7 जागा पटकावल्या, तर माजी आमदार मोहिते यांचे समर्थक 2 उमेदवार विजयी झाले. खरेदी विक्री संघाच्या एकूण 18 जागांपैकी अवर्ग गटातील वाडा, खेड, आळंदी या गटातील 3 जागा, महिला गटातील 2 जागा, इतर मागास प्रवर्गातील 1 जागा, अनुसूचित जाती जमाती गटाची 1 जागा, बिगरशेती सोसायटी प्रतिनिधी गटाची 1 जागा आणि प्रोसेसिंग कंझ्युमर संस्था प्रतिनिधी गटाची 1 जागा अशा 9 जागा बिनविरोध झाल्या होत्या. मतदानानंतर वाफगाव गटात गोरडे संतोष अनंता 7 मते मिळवून विजयी झाले, तर भागवत धनंजय द्वारकानाथ यांना 3 मते पडून पराभवाला सामोरे जावे लागले. चाच गटात टोके अनिल गणपत यांनी 6 मते मिळवत विजय मिळवला, तर गोपाळे विकास मारुती यांना 3 मतांवर समाधान मानावे लागले. कडूस गटात शितोळे दत्तात्रय धोंडीबा यांचा 8 मते मिळवत निसटता विजय झाला, तर ढमाले संतोष नामदेव यांना 7 मते मिळवत पराभवाला सामोरे जावे लागले. mahalunge गटात बाजार समितीचे अनेक वर्ष संचालक राहिलेले मोहिते समर्थक इंगवले चंद्रकांत उर्फ दादा दगडू यांना 6 मते मिळवत निसटत्या पराभवाला सामोरे जावे लागले, तर सेवानिवृत्त मेजर टेमगिरे दत्तात्रय रामभाऊ यांनी 7 मते मिळवत विजयाला गवसणी घातली. तर खरी रंगत आणि प्रतिष्ठेची लढाई ठरलेल्या व्यक्ती सभासदांनी निवडलेल्या गटातील 3 जागांवर 4 उमेदवारी अर्ज राहिल्यामुळे एकूण 372 मतांपैकी 177 मतदान झाले. 3 मते अवैध ठरली. काळे आनंदा मारुती 153 मते, घुमटकर विनायक शूरसेन 159 मते आणि ठिगळे नरेंद्र साहेबराव 167 मते मिळवत तिघे विजयी झाले. तर पत्रकार एकनाथ सीताराम सांडभोर यांना 14 मते पडून दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. विशेष जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्गातील गटात एकूण 474 मतदारांपैकी 256 मतदान झाले. 15 मते अवैध ठरले. मिडगे सुधाकर गोविंद यांनी 137 मते मिळवत विजयी झाले, तर सरवदे बापूसाहेब बाळू यांना 119 मते पडून 18 मतांनी पराभवाला सामोरे जावे लागले. बिनविरोध निवडून आलेले उमेदवार पुढील प्रमाणे: सातकर हिरामन साहेबराव, धायबर मुकुंद गजानन, सामवंशी अरुण बाजीराव, येळवंडे स्वामी विष्णू, थिगळे खंडेराव गुलाबराव, पाचारणे प्रतीक्षा संतोष, कचाटे पूजा तानाजी, देखणे कल्याणशील राजाराम, सातपुते दत्तात्रय ज्ञानेश्वर हे 9 उमेदवार बिनविरोध निवडून आले. निकालानंतर सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते.